आज या मागास समाजसेवा मंडळ नेहरू नगर या संस्थेचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष कैलासवासी चंद्राम रामचंद्र चव्हाण, चंद्राम गुरुजी या नावाने ओळखले जाणाऱ्या यांचं पूर्णाकृती पुतळ्याच्या निमित्तानं जो कार्यक्रम घेण्यात आलेला, त्या कार्यक्रमामध्ये गुरुजींच्या बरोबर जे त्यांच्या सान्निध्यात राहून काम केलेलं आहे, अशा बरेच काही समाजसेवक, नेते यांच्याबरोबर काम केलेलं आहेत. अशातले जे आपल्या SOLAPUR जिल्हा अकलूजचे माननीय माजी मुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या आणि गुरुजींचा जो घनिष्ठ संबंध होता, स्वर्गीय शंकरराव मोहिते पाटील यांचा आणि गुरुजींचा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना आलेला संपर्क हा SOLAPUR जिल्ह्याला एक चांगल्या पद्धतीनं एक काम करण्याची आणि त्यांचे विचार घेणं, एकमेकाचं SOLAPUR शहरासाठी किंवा जिल्ह्यासाठी आपण आपल्याला काय करावं लागेल या संदर्भात मी माननीय कैलासवासी वसंतराव नाईक या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्या काळामध्ये कैलासवासी शंकरराव मोहिते पाटील या गुरुजीची आणि त्यांची भेट व्हायची. त्यावेळी महाराष्ट्राच्या काही योजना असतील ते योजना गुरुजींना शंकरराव मोहिते पाटील यांच्याशी चर्चा करून त्यावेळी SOLAPURचं एक चांगलं रिझन मिळावं म्हणून त्यावेळी गुरुजीचं सुद्धा त्यांच्याशी वैचारिक बैठक होत असे. त्यानंतर SOLAPUR जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून विजयसिंह मोहिते पाटील ज्यावेळी बसले त्यावेळी त्यांनी सुद्धा गुरुजींना वारंवार वारंवार नेहमी त्यांच्या सानिध्यात येऊन एक विकास करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी मार्गदर्शन घेत होते. आणि त्यामुळेच 1973ला ज्यावेळी विजयसिंह मोहिते पाटील पहिल्यांदा मंत्रिमंडळात समाविष्ट झालं त्यावेळी प्रथमतः त्यांनी गुरुजीकडे आले आणि पहिला सत्कार मागास समाजसेवा मंडळ या नेहरू नगर संस्थेमध्ये ज्या ठिकाणी वसंतराव नायकांनी त्यांची प्रेरणेनं जे काही तिथं युनिट उभा झालेला आहे शैक्षणिक, त्यामध्ये पहिल्यांदा विजयसिंह मोहिते पाटलाचं सत्कार करण्याचा मान त्यावेळी गुरुजींना नेहरू नगर वासियांना दिलं होतं. त्याच हेतूने वसंतदादा पाटील यांच्यासुद्धा एकंदर त्यांच्या कार्याचा आणि त्यांच्या विचाराची धोरणं या नेहरू नगरमध्ये आम्ही वापरून त्यांच्या मार्गावर गुरुजींना नेहमीच जुन्या कार्यकर्त्यांना त्यावेळच्या काही मंत्रिमंडळामध्ये असलेले सुद्धा गुरुजींचे काही विचार घेत होते, काही योजना समजून घेत होते. ते योजना SOLAPUR जिल्ह्यामध्ये वसंतदादा माननीय विजयसिंह मोहिते पाटील यांच्या माध्यमातून SOLAPUR जिल्ह्याला चांगलंच कार्य झालेलं आहे. म्हणून असे लोक नेहमीच गुरुजींना आपल्या सानिध्यात आपल्या जवळ.